नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
नीतीमुल्ये व संस्कार कथावाचनाने अंगीकारली जातात. श्री महादेव घोंगडे. साहित्य प्रकारांमध्ये कथा साहित्य प्रकाराला खूप महत्त्वाचे स्थान असून कथावाचनानेच मुलं सुसंस्कृत होत असतात, असे मत व्याख्याते श्री महादेव घोंगडे यांनी व्यक्त केले. ते Adarsh Institute of Technology and Research Centre या महाविद्यालयात राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीने जागतिक हिंदी दिवसाच्या निमित्ताने आयोजित केलेल्या कार्यक्रमात नीतिमूल्ये आणि संस्कार या विषयांवर कथाकथन करीत होते. सुरुवातीला प्राचार्य डॉक्टर पी एस पाटील व राष्ट्रीय सेवा योजना प्रमुख प्रदीप शिंदे यांच्या वतीने श्री महादेव घोंगडे यांचे स्वागत करण्यात आले. कार्यक्रमामध्ये प्रमुख पाहुणे बोलत असताना श्री महादेव घोंगडे यांनी कथा वाचनाचे महत्त्व समजावून सांगितले. पुढे ते म्हणाले की खरा आनंद हा बाजारपेठेत मिळत नसतो, तर तो आपल्याला कथा वाचनातून मिळत असतो. त्यासाठी आपण अनेक पुस्तके वाचली पाहिजेत. त्याचबरोबर अपयश आले असता अभ्यासाला आणि आत्मविश्वासाला तोंड देऊन सतत प्रयत्नशील राहिलं पाहिजे. राष्ट्रीय सेवा योजना समन्वयक श्री प्रदीप शिंदे यांनी जागतिक हिंदी दिवस साजरा करण्याचे महत्त्व सांगितले. प्रथम वर्ष पदविकाची विद्यार्थिनी कुमारी भूमिका कुंभार यांनी आभार प्रदर्शन केले. कार्यक्रमाचे संयोजन श्री सचिन जाधव सर व जुनेद पेंढारी यांनी केले. या कार्यक्रमासाठी पदवीधर व पदवीचे विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. India news twenty eight Pune विभाग प्रमुख दिलीप गायकवाड.
पैरालिसिस ट्रीटमेंट करने के लिए भारत के हर एक कोने में गए होंगे, लेकिन आपको छत्रपति संभाजी नगर के पैठन में स्थित जनसेवा हॉस्पिटल के बारे में नहीं पता होगा, तो इस वीडियो में आप सभी को बताता हूँ।
पेशंट माझे मिसेस आहे. माझं नाव शिवाजी दगडू मेटगुले. व्हीलचेअरवरती बसून आणलं होतं. आता ती ह्या ट्रीटमेंटमुळं काठीवरती थोडासा आधार दिला तर काठीवरती पद्धतशीर चालू शकते.
मी दीपकराज अंतराय. माझी एक नस पंच्याण्णव टक्के चॉकअप आहे. मला डॉक्टरांनी ऑपरेशनशिवाय दुसरा पर्यायच नव्हता सांगितला. तर त्याच्यानंतर मला कानडे सरांच्या हॉस्पिटलची माहिती मिळाली. मी इथं आलो. मी अक्षरशः झोपून आलो होतो आणि मला इथं आल्याच्या नंतर दोनच दिवसात रिझल्ट आला. आता मी ऐंशी टक्क्यापर्यंत ओके आहे आणि आता चालू शकतो व्यवस्थित ओके. मला काहीच नाही, पायाचं पण काही अडचण नाही. मी आलो होतो त्यावेळेस अक्षरशः झोपून आलो होतो, पण आज कुठलीही अडचण नाही मला.
जनसेवा हॉस्पिटल में कई सारी ट्रीटमेंट्स होती है, like laser, acupuncture therapy, Ayurvedic neurotherapy, cupping therapy, chiropuncture bone setting, ozone therapy, neuro rehabilitation, laser therapy and shockwave therapy. ऐसे कई सारी थेरेपीज यहाँ पर होती है। ट्रीटमेंट के दौरान यहाँ पर रहने के लिए अच्छे से सुविधा भी है, आपको घर जैसा खाना भी मिल जाएगा।
मी डॉक्टर कानडे. आपल्याकडे भारताच्या सर्व भागामधनं पॅरालिसिस आणि एव्हीएनवर उपचार घेण्यास रुग्ण दाखल होतात. संत एकनाथ महाराजाच्या आशीर्वादाने गेल्या पंचवीस वर्षात लाखाहून अधिक पॅरालिसिस रुग्णांचे थांबलेले जीवन सुरळीत करण्यात जनसेवा हॉस्पिटलला यश आले.